शिवकाळात जावळीला वाघाची जाळी म्हणून ओळखलं जायचं. सावित्री नदीच्या मुखापासून ते उगमापर्यंत दूरवर पसरलेला हा प्रदेश. घाटावरून कोकणाला जोडणारा हा भाग कोयना नदी आणि नीरा नदीच्या खोऱ्यामुळं निबिड जंगलाचा बनला होता. या महाबिकट मुलकावर, इथल्या जंगलावर राज्य करणे म्हणजे त्याला वाघाचं काळीजच पाहिजे. त्यामुळे इथे राज्य करणारा चंद्रराव मोरे म्हणायचा, येता जावळी जाता गोवळी. सामरिकदृष्ट्या महत्त्वाचं असलेलं हे खोरं स्वराज्यात असावं अशी महाराजांची इच्छा होती. चंद्रराव मोरे हा आदिलशाचा मांडलिक होता. त्याच्या भाऊबंदकीच्या लढाईत शिवरायांनी त्याला पाठिंबा देऊन जावळीच्या गादीवर वसवले होतं. शिवरायांनी त्याला स्वराज्यचरणी आपली निष्ठा वाहण्यास सांगितले, पण चंद्रराव कृतघ्न निघाला. त्याने शिवरायांना मुजोर पत्र लिहिले, तुम्ही काल राजे झाला, तुम्हाला राज्य कोणी दिले? आम्ही कोकणचे राजे असून आमचा राजा महाबळेश्वर.
त्याच्या आणि बादशाच्या कृपेने आम्हा सिंहासन मिळालेले आहे. जावळीत याल तर एकही माणूस परत जाणार नाही. हे पत्र वाचल्यावर महाराजांच्या संतापाचा कडेलोट झाला. स्वकीयांविरुद्ध लढणे त्यांना पसंत नव्हते, पण आता तरणोपाय नव्हता. राजगडावरून हुकूम सुटले. कान्होजी जेधे, हैबतराव शिळीमकर, नांदल नाईक असे मराठा वीर जावळीत उतरले. खुद्द महाराज 10,000ची फौज घेऊन जावळीला आले. पराक्रमाची पराकाष्ठा केली. चंद्रराव मोऱ्यांचा गर्व ठेचून काढला. तो जावळी खाली करून पळून गेला. या खोऱ्यातील चंद्रगड, मकरंदगड, चांभारगड असे अनेक किल्ले स्वराज्यात सामील झाले. हा भाग बिकट होता, पण अजिंक्य बनवायचं महाराजांनी ठरवलं. त्यासाठी पारघाटच्या नाकासमोर असलेल्या भोरप्या डोंगरावर तटबुर्जांचे शेलापागोटे चढवून किल्ला बांधण्याचा निर्णय झाला. या किल्ल्याचं बांधकाम शिवरायांचे पंतप्रधान मोरोपंत पिंगळे यांच्या देखरेखीखाली चालू झालं. नाव होतं प्रतापगड.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खास आणि जबरदस्त गोष्ट पाहायला जायचं आहे. आपण पुन्हा एकदा इतिहासात प्रवेश करतोय आणि जसं तुम्हाला सांगायचं होतं की आज मी आलो आहे बिरमानी गावाला. हे बिरमानी हे जे गाव आहे हे आलं आहे महाबळेश्वर तालुक्यात आणि माझ्यासोबत आहे ओमकार. ओमकार हाय. आणि ओमकार आणि मी आज आलो आहे बिरमानी गावात एक ऐतिहासिक आणि खूप सुंदर गोष्ट पाहायला. गोष्ट छोटीशी आहे, परंतु त्या गोष्टीचं महत्त्व खूप जास्त आहे आणि ते तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणून मी तुम्हाला आज इथं घेऊन आलो आहे. इकडं पारगाव आहे, पारगावाच्या रोडलाच बरोबर आपण थांबलो आहे आणि आपण इथून पुढं बिरमानीला वाट जाते आणि पारगावात आपण जाऊन रामवरदायिनीचं मंदिर पाहायचं आहे. पण त्याच्या आधी इथलं एक ऐतिहासिक ठिकाण आपल्याला पाहायचं आहे आणि त्याच्यासाठी आज आपण इथं आलो आहे. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant.
महाबळेश्वरमध्ये उगम पावणारी कोयना नदी डोंगरदऱ्या उतरून घोंगावत या भागात येते. इथं कायम होणाऱ्या मुसळधार पावसाने ही नदी कायम दुथडी भरून वाहत असते. जावळी ताब्यात आल्यावर महाराजांनी या भागाची पाहणी केली, तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की कोयना नदीवर एक मजबूत पूल बांधला तर येथे राहत असणाऱ्या लोकांचे जगणे सुसह्य होईल. जावळी खोऱ्याला आजूबाजूच्या प्रांताशी जोडता येईल. स्वराज्याच्या मावळ्यांना या भागात देखरेखीकरता फिरणे देखील सोपे होईल.
महाराजांनी अर्जोजी यादव यास भोरप्या डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या पारगावात कोयना नदीवर पूल बांधण्याचं काम सोपवलं.
मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की एक ऐतिहासिक गोष्ट आपल्याला पाहिजे जी खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधली होती आणि ती गोष्ट पाहायला आपण आज इथं आलो आहे. तुम्ही म्हणाल जंगलात आलो आहे आणि इथं काय दाखवणार आहे यार, किल्ला वगैरे काय नाही आहे. बॉस, किल्ल्यापेक्षा ही खूप वेगळी गोष्ट तुम्हाला आज दाखवायची आहे. जी गोष्ट तुम्हाला आज दाखवण्याचं प्रयोजन हे होतं की दरवर्षी आपल्याकडं काही इन्सिडन्स घडतात आणि जे इन्सिडन्स घडतात त्याच्यानंतर तिथं प्रचंड तबाही होऊन जाते. मग ते का होते, त्याचं रिझन काय आणि ते होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी याचं महत्त्व तुम्हाला सांगायचं होतं आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला आज इथं घेऊन आलो आहे. आपण आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेल्या शिवकालीन पुलाच्या शेजारी. हा पूल पाहायचा आहे आपल्याला आणि इथं बहुतेक वनवा लागलेला दिसतोय, थोडं विजलं आहे, परंतु बराच विचित्र प्रसंगातून खाली जावं लागेल असं मला वाटतंय. तरी जाऊया आपण, काय प्रॉब्लेम नाही, कारण की इतकी मोठी ऐतिहासिक गोष्ट सोडणं म्हणजे खूप खूप यार चुकीची गोष्ट आहे. इतकी महत्त्वाची गोष्ट सोडायची कशी, प्रॉपर पाहिजे. वाव, बऱ्याच दिवसाचं प्लॅन होतं हा पूल दाखवायचा. हा पूल मी पाहिला होता साधारणतः एक 12-15 वर्षापूर्वी, ज्यावेळेस हा असाच होता, काही चेंज झाले नाहीत. तर हा पूल बांधला कसा गेला, या पुलाची माहिती काय आहे हे मी तुम्हाला आज नक्की सांगणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. कारण की हा पूल दाखवण्याचं जे प्रयोजन होतं ते प्रयोजन असं होतं की आपल्याकडं आज देखील बऱ्याच ठिकाणी बांधकामं चालू आहेत, नवीन रस्ते वाहतूकचे मार्ग चालू आहेत, बऱ्याच ठिकाणी बांधलेले होते मार्ग, बरेच पूल बांधले होते. ते पूल कालांतरानं खराब होतात, तुटतात, पडतात. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी 350-400 वर्षापूर्वी बांधलेला पूल आज देखील भक्कम उभा आहे. याचं गमक काय आहे, ही स्ट्रॅटेजी कशी, कुणी उभी केली, काय झालं, हे कसा, हा इतिहास कसा आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Stay with me on life in wildlife. Me Umakant.
काळ्या कातळामध्ये हा सेतू उभारण्याचं काम चालू झालं. आदिलशहाला लक्षात आलं, हा किल्ला आणि हा जर पूल उभा राहिला तर जावळी कधीच महाराजांच्या ताब्यातून घेता येणार नाही. त्याने खटावच्या सुभेदाराला या कामात अडथळा आणण्यास सांगितले. तरीही अर्जोजी यांनी पुलाचं बांधकाम थांबवलंच नाही. अवघ्या काही महिन्यातच आसमानी आणि सुलतानी संकटावर मात करत हा चार कमानी आणि पाच खांबावर असलेला पूल उभा झाला.
या पुलाचा प्रत्येक दगड काटकोनात घडवलेला आहे. जेवढा हा पूल शिवकाळातील सौंदर्याची साक्ष देतो तितकाच तो आज देखील मजबूत आहे.
मित्रांनो, गणपती बाप्पाचं मंदिर, हे मंदिर इथले ग्रामस्थ होते घोगलवाडीचे, ज्यांनी मला सांगितलं 5च दगडात बांधलेलं आहे. आणि जसं त्यांनी सांगितलं होतं तसं मी पाहिलं की 1 2 3 4 आणि 5 दगडात बांधलेलं मंदिर दिसतंय हे. दोन बाजूला दोन, मागे आणि त्याच्या मागे असे 5च दगड होते आणि त्याच्यात हे मंदिर बांधलं. हे पूर्वीचं मंदिर होतं. हे जे आत्ताचं स्ट्रक्चर दिसतंय हे नंतर बांधलं गेलं आहे. अगदी जो पूल आहे पारचा, त्या पुलाला घासूनच अगदी हे मंदिर आहे. पुराचं पाणी जर पूर वगैरे आला या नदीला तर डेफिनेटली इथे येत असणार, परंतु त्यांनी सांगितलं की इथं पाणी येतं पण पाण्याचा तसा काही इम्पॅक्ट होत नाही इथं. हे आपण बघतोय आणि पुलाचा पलीकडची बाजू पाहायची आहे आणि पुढे निघायचं आहे, कारण की अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, जी गोष्ट इतिहासात अनभिज्ञ आहे, आपण पाहायला जाऊ. मित्रांनो, अचानक मला दिसलं इथे एका ठिकाणी मडपगलिंग चालू आहे आणि सी ब्ल्यू मॉर्मन बटरफ्लायचं मडपगलिंग चालू आहे आणि आपल्याला ते पाहायचं आहे. मडपगलिंग ही प्रोसेस जी आहे, जरा ओंकार हळूहळू मडपगलिंगबद्दल सांगतो. ही जी प्रोसेस आहे, बटरफ्लाय जे असतात ते अशा वाळूतून क्षार शोषून घेतात नदीच्या काठावर आणि ते क्षार शोषून त्यांना ताकद मिळते जी मेटिंगसाठी वापरली जाते. तर ती मडपगलिंगची प्रोसेस तुम्हाला मला जवळनं दाखवायची आहे, त्याच्यासाठी आलो आहे. आणि हे जे फुलपाखरू आहे हे आहे blue mormon, state butterfly of Maharashtra. खूप स्लोली जावं लागतं कारण फुलपाखरं खूप घाबरतात आणि पटदिशी उठून जातात. मी आता कॅमेरा समोर घेतो सर.
संपूर्णतः काळ्या रंगाचं फुलपाखरू असतं आणि पाठीवर निळसर आणि व्हाईट कलरची शेड असते आणि ते जमिनीतून क्षार शोषून घेते आणि त्याच्या बॅक साईडच्या ॲनस भागातून जे ठिपके पडत आहेत ते अतिरिक्त पाणी बाहेर पडते. खूप सुंदर आहे यार. सी, म्हणजे I told you ना. खूप सुंदर आहे. गाईज, आपल्याला पूल पाहायचा होता, आपण अचानक इकडं आलो. मला तिथून दिसलं यार, मला तुम्हाला माहिती आहे बायोडायव्हर्सिटी आणि वाईल्ड लाईफ म्हणलं की मी जरासं इकडे तिकडे होतो. महाराजांनी भोरप्या डोंगरावर प्रतापगड नावाचा सुंदर आणि अफलातून दुर्मिळ असा किल्ला बांधला. तो किल्ला बांधल्यानंतर या भागात त्या लोकांना येण्या जाण्याकरता किंवा फिरण्याकरता त्यांना गरज वाटली की या नदीवर एखादा चांगला भक्कम पूल असावा आणि तो पूल बांधला गेला या नदीवर. हा पूल बांधताना खूप मोठा विचार केला गेला, कारण की त्या काळी देखील पूर परिस्थिती निर्माण व्हायची. नदीला दुथडी भरून पाणी यायचं आणि त्या पाण्यात टिकला पाहिजे असा एक पूल बांधला आणि तो पूल हा त्या पाण्यात कसा काय टिकतोय याचं जर उत्तर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, कारण की त्या इतक्या मोठ्या पाण्यात देखील, कारण कोयनेचं जसं तुम्हाला माहीत असेल कोयनेला प्रचंड पाण्याचा फ्लो येतो आणि तो फ्लोमध्ये हा पूल आणि हे स्ट्रक्चर आहे जसं आज देखील टिकून आहे. मित्रांनो, हा पूल बिरमानी गावाकडे जातानाच तुम्हाला वाटेत लागतो. सद्यस्थितीला पुलावर थोडंसं बांधकाम केलं आहे, परंतु पुलाची भक्कमता जर तुम्ही व्यवस्थित पाहिली तर आज देखील आहे तसा प्रत्येक दगड जिथल्या तिथं आपल्याला पाहायला मिळतो. या पुलाची जी खासियत होती ती खासियत मला तुम्हाला दाखवायची होती. स्पेशली इंजिनिअरिंगची जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी, म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगचे जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी मी काही गोष्टी इथं दाखवू इच्छितो. प्लीज थोडंसं रिस्की आहे, त्याच्यामुळे इथं उतरू नका. तुम्हाला ती गोष्ट दाखवायची आहे म्हणून मी तिथं जातो आहे, परंतु आल्यानंतर नक्की पहा, कारण की गोष्ट खूप महत्त्वाची आहे. स्पेशली जसं मी तुम्हाला सांगितलं की सिव्हिल इंजिनिअरिंगवाल्यांना ही गोष्ट दाखवणं खूप गरजेचं आहे. हे ट्राय करू नका, पण तुम्हाला मी ही गोष्ट नक्की दाखवतो. ही पहा, आपण इथं उतरायचं आहे.
तुमच्या लक्षात आलं पुलाचं स्ट्रक्चर आणि पुलाचं डिझाईन कसं केलं आहे? कितीही फोर्सनी, कितीही मोठे लाकडाचे ओंडके, जावळीचं खोरं जसं मी तुम्हाला सांगितलं प्रचंड घनदाट जंगल आहे, कितीही मोठे लाकडाचे ओंडके अशा प्रकारचे किंवा झाडं मोठमोठी तुटून जरी आली आणि येऊन ह्या पुलाला अडकलीत तर इथल्या इथे ती जाग्यावर तुटतात आणि तुटून त्याचे दोन भाग होतात. आणि याबरोबर ज्या 90 डिग्रीच्या कोनात जे दगड बांधकाम केलेलं आहे या बांधकामाला ते थटले जातात आणि तिथून ते तुटून बाहेर पडतात. म्हणजे त्या काळी देखील पुराचं संकट आलं किंवा लँडस्लाईड झाली किंवा त्या काळी जर तुम्ही पाहिलं की एखादा आत्ता देखील मी येत होतो रोडला बऱ्याच ठिकाणी लँडस्लाईड झालेले आहेत, बरीच झाडं पावसाच्या अतिरेकामुळे उन्मळून पडलेले आहेत. तर ती झाडं ज्यावेळेस या नदीच्या प्रवाहात येतात आणि प्रवाहात आल्यानंतर प्रवाहामुळं ती इथं अडकली जातात. पुलाला कुठलाही धोका पोचू नये किंवा पुलाला कुठलाही धक्का पोचू नये याची पुरेपूर काळजी त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि अर्जोजी यादवांनी घेतली होती. म्हणजे विचार करा स्ट्रक्चर कसं होतं. लोखंड जे असतं ना ते लोखंड पावसाच्या प्रवाहात आणि त्या फोर्समध्ये तुटलं गेलं. इथले लोखंडाचे बार जे नवीन बांधले होते ते देखील तुटले, परंतु पुलाचा एवढा भाग देखील निघालेला नाही आहे. आणि हीच खरी स्वराज्याची ओळख होती की स्वराज्यातील प्रत्येक मावळा जीव तोडून आपल्या राजासाठी आणि आपल्या स्वराज्यासाठी झटत होता. पुलाचं बांधकाम जर तुम्ही पाहिलं तर इतकं अप्रतिम आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की तुम्ही नक्की इथं यावं मित्रांनो, कारण की आपण म्हणतो ना, आपण फिरतो, टुरिस्ट प्लेसेस बघतो, पण अशी अज्ञात प्लेसेस देखील आपण पाहायला पाहिजेत, कारण याच्यातून आपल्याला प्रेरणा मिळते, याच्यातून आपल्याला शिकवण मिळते, जी शिकवण आपल्याला आयुष्यभर पुरते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण म्हणलं तर बोलूच नका त्याच्यावर, कारण ती इतकी जबरदस्त असते. ती प्रत्येक गोष्ट त्यांची खूप मोठा आणि खूप पुढचा विचार करून केलेली असते. दूरदृष्टी जी होती शिवाजी महाराजांची ती अप्रतिम होती आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी बांधून घेतलेला हा पूल. आपण हा पूल बघतोय, पार गावात हा पूल आहे महाबळेश्वरमध्ये. महाबळेश्वरपासून आपण खाली आल्यानंतर वाडा कुंभरोशी नावाचं गाव आहे, तिथून पार गावाला जायला वाट आहे. त्या पार गावाच्या फाट्यावरच जरा पुढं आल्यानंतर हा पूल आपल्याला पाहायला मिळतो. चलो ओंकार एकदम उन्हात करपला जरा, बिचारानं रात्रभर ट्रॅव्हलिंग केलं आहे, <laughs> दिवसभर माझ्यासोबत आला आहे. आणि आम्ही आलो आहे बाईकवर, कारण की काय होतं काही ठिकाणी बाईकवर जाणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की तुम्हाला बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी तिथं पाहता येतात आणि त्याच्यासाठी बाईक गरजेची असते. थोडंसं असा भाग आला की उड्या मारतो, पण मारावे लागतात, पर्याय नाही. बऱ्याच वर्षापूर्वीचं प्लॅन होतं की तुम्हाला हा पूल दाखवायचा आहे, या पुलाचे काही फोटोग्राफ्स खूप चांगल्या पद्धतीचे माझ्याकडे आहेत. मी युजली इथं आलो तर नक्की येतो, परंतु आपण नेक्स्ट टाईम हा पूल पावसाळ्यात देखील बघू की पावसात ॲक्च्युली सिच्युएशन काय होते. पण तुम्हाला लक्षात येईल की झाडाचे काही ओंडके होते जे तुटले तिथं आणि तिथून वाहत इकडं आलेले आहेत आणि अशा पद्धतीचं बांधकाम बांधलं होतं त्या काळी. मी पुलाच्या बरोबर खाली आलो आहे आणि मी पुलाच्या आतमध्ये पण जाणार आहे, कारण मला बघायचं आहे ॲक्च्युली. मी याच्या आधी पाहिलं आहे, पण मला तुम्हाला पण दाखवायला आवडेल की पुलाच्या आतमध्ये पूल कसा आहे. फक्त एवढंच की हा प्रकार करू नका, रिस्की आहे थोडं, कारण की पाणी लागू शकतं, झाडं आहेत तुटलेली आजूबाजूला. मी अशा ओंडक्यावरून चाललो आहे आणि वरती अशा पद्धतीचा पूल आहे. मी इकडून जातोय कारण मला ब्ल्यू मॉर्मनचे चांगले फोटो काढायचे होते थोडे. गॉड. हां, म्हणू ना, कितीही फोर्स आला पाण्याचा आणि कितीही मोठी झाडं आलीत ना, तर ती झाडं यायचीत आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की इथं येऊन ह्याला थटायचीत आणि तुटायचीत. सी बारसुद्धा वाकल्यात लोखंडाची. मजबूती बघा, 350 वर्षापेक्षा जास्त वर्षापूर्वी बांधकाम केलेला पूल. आणि ही आपली खासियत आहे, हा आपला इतिहास आहे. हा जाज्वल्य इतिहास आपण प्रत्येकानं लक्षात घेतला पाहिजे. याचं श्रेय जातं छत्रपती शिवाजी महाराजांना. आपल्या कामात आपण किती तन्मयतेनं काम करतो, आपण किती प्रामाणिकपणे काम करतो हे आपल्याला माहीत पाहिजे. आणि अशा पद्धतीची बांधकामं आज देखील स्वराज्याची शोभा वाढवत आहेत. या पुलाचं बांधकाम जिथं केलं ॲक्च्युली तो हा भाग आणि याच्यासाठी वापरली गेलेली चुना किंवा गूळ वगैरे जिथं बांधकाम ज्या घाण्यात केलं तो घाणा देखील आपल्याला इथं वर पाहायचा आहे. तो घाणा तसा सहजासहजी दिसत नाही एकदम जंगलात आतमध्ये, पण आपण जाऊन बघू. आपल्याला काय जायचं तर आहे, पाहायचं तर आहे. Stay with me on Life in wildlife. Me Umakant. One way यार महाराष्ट्राला खूप घातक आहेत. मी युजली प्रत्येक जंगलात बघतोय वन वे लागतात, खूप वर्स कंडिशन होते उन्हाळ्यात. प्लीज एन्व्हायरमेंटसाठी सुद्धा आपण बऱ्याच गोष्टी केल्या पाहिजेत. कचरा इतरत्र फेकू नका.
आपण आलो आहे चुन्याचा घाणा पाहिला आणि बापरे, परत एकदा जंगलात आलो. चुन्याचा घाणा ॲक्च्युली शोधायला लागणार आहे मला थोडासा. तर चुन्याच्या घाण्याबद्दलची इन्फॉर्मेशन मिळाली, परंतु घाण्याचं लोकेशन नाही मिळालं. त्याच्यामुळं ॲज युजल शोधतोय थोडं थोडं कुठे आहे. त्या काळची लोकं होतीत ना, क्रेझी होतीत, पॅशनेट होतीत आणि ध्येयानं प्रेरित होतीत. तर त्या गोष्टी जर तुम्ही आत्मसात केल्या तर डेफिनेटली तुमच्या आयुष्यात देखील खूप चांगले बदल घडून जातात. मला तर अनुभव आहे. <laughs> ट्रस्ट मी, एक वयस्कर मामा होते ज्यांनी सांगितलं की चुन्याचं घाणा पहा तिथं, तिथं आहे आतमध्ये. घाण्याचा दगड तर दिसत नाही आहे, पण चुन्याचं बांधकाम जिथं केलं तो भाग दिसला आणि सापडला फायनली. खूपच आतमध्ये जंगलात आहे, अगदी अगदी जंगलात आहे. आणि सी हा जांभ्यात केलेला भाग आहे. इथं त्याचं मिश्रण केलं जायचं. ओके, इथं त्याचं मिश्रण केलं जायचं आणि हे मिश्रण नंतर वापरलं गेलं आपण ज्या पुलाला पाहून आलो त्या पुलासाठी. त्या पुलाच्या बांधकामाचं मिश्रण इथं केलं गेलं 350 वर्षापूर्वी. आणि I am so much lucky, finally सापडला. शोधला बराच, पण ठीक आहे यार. हां, त्याच्यातून झाडं वर आलेले आहेत थोडी आता, परंतु मस्त आहे. आणि हां, चिऱ्याचं बांधकाम आहे हे, त्याच्यामध्ये ते केलं आहे. म्हणजे त्या काळी चिरा आणून ते वापर करत होते, कारण ॲज पर माय नॉलेज हा भाग चिऱ्याचा खूप कमी आहे. म्हणजे इथं चिऱ्याच्या दगडापेक्षा इथं जो बेसाल्ट म्हणतो तो बेसाल्ट जास्त प्रमाणात सापडतो. चिरा इथं नाही सापडत, पण त्यांनी ते चिऱ्याच्या बांधकामात केलं आहे. त्याच्यामुळे डेफिनेटली हा चिरा त्यांनी बाहेरून आणला असणार आहे. आणि ही पूर्ण घनदाट जाळे आणि त्या जाळीच्या आतमध्ये येते, त्याच्यामुळे तुम्हाला सहजासहजी सापडेल नाही सापडेल I don't know, परंतु ट्राय करा शोधण्याचा आणि नक्की शोधलं तर सापडतं. चुन्याचा घाणा शोधायला गेलो, तो भेटला नाही, पण त्या घाण्यासदृश्य जो भाग होता जिथं ते मिश्रण कालवलं जायचं तो भाग सापडला, तो पाहिला आणि तिथून निघतोय आता पार पुलावरून. पुलाचा इतिहास तर मी तुम्हाला सांगितलाच, पुलाचा भूगोल पण मी तुम्हाला थोडासा सांगणार आहे. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, हे दोन डोंगर आहेत, इकडे एक आहे महाबळेश्वराचा, इकडे भोरप्याचा डोंगर. ह्या दोन डोंगरांना जोडणारा पूल आहे तो. त्याच्यामुळं इथं हा पूल जर बांधला गेला तर पारघाट, हातलोट घाट, आंबेनिळीचा आत्ता काढला आहे तो घाट, शिवाय रणतोंडी घाट, हे घाट जोडले जायचे महाबळेश्वरशी. त्याच्यामुळं हा पूल खूप महत्त्वाचा होता ऐतिहासिकदृष्ट्या आणि त्यामुळेच कदाचित निर्णय घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी या पुलाचं बांधकाम आरजोजी यादवांना करायला लावलं. चलो गाईज, बाय बाय. आपण थोडेसे दुसरं ठिकाण पाहायचं आहे, रामवरदायिनीचं मंदिर, आणि ते तुम्हाला मी दाखवणार आहे. Stay with me on Life in wildlife. Me Umakant.
1656 साली प्रतापगड तयार झाला. हा किल्ला आणि पारगावचा तो पूल निर्माण झाल्यावर घाटावरून कोकणात जायचे दळणवळण सुरक्षित झालं. स्वराज्याच्या हृदयात असलेला हा किल्ला सर करणे कोणालाच शक्य नाही. त्यामुळे अफजल खान जेव्हा शिवाजी महाराजांना चढ्या घोड्यानिशी उचलून आणतो असा वेढा घेऊन महाराष्ट्रात आला, तेव्हा त्याला चक्रव्यूहात अडकवण्यासाठी शिवरायांनी याच प्रतापगडाची निवड केली. त्याला व त्याच्या प्रचंड आदिलशाही सैन्याला याच जावळीच्या खोऱ्यात गाडलं. पुढे त्यांच्या अनेक पिढ्या या भागाकडे डोळे वटारून पाहण्याची देखील हिंमत झाली नाही. त्यांनी दूरदृष्टीने उभारलेल्या या पुलाचा उपयोग कित्येक पिढ्यांच्या नंतर आजही आपण करत आहोत. एकेकाळी भीमथडीच्या घोडीचा वावर पाहिलेल्या या पुलाच्या अंगावरून अत्याधुनिक मोटारी आज प्रवास करीत आहेत. जवळपास 350 वर्ष झाली तरीही या पुलाचा एक दगडही जागेवरून हललेला नाही.